नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त असे हिरव्या वाटाण्यांपासून कटलेट करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
मध्ये एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशोप घालून घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आणि बडीशोप आपली मस्त अशी फुलली की लगेचच त्यामध्ये दोन हिरवी मिरची मी इथे कट करून घातलेले आहे. ह्या मी मिरच्या थोड्या तिखट घेतलेल्या आहे, तुम्ही याच ठिकाणी थोड्या फिक्या घेतल्या तरी चालेल. त्यानंतर इथे मी हिरवे वाटाणे घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी दीड वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे, मोठ्या वाटीने घेतलेले आहे. तुम्ही इथे वाटाणे कमी जास्त करू शकता. हे वाटाणे आपल्याला मस्त असे परतवून घ्यायचे आहे. इथे आता आपल्याला वाटाण्याचा हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त हे वाटाणे आपल्याला परतवून घ्यायचे आहे. फक्त मी दोन ते तीन मिनिटं हे वाटाणे परतवून घेणार आहे आणि लगेचच गॅस बंद करून घेणार आहे. इथे आता आपल्याला लगेचच त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी मी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी मी इथे मुरमुरे घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, मुरमुरे आणि डाळवं आपल्याला मस्त असं गॅसवर खमंग दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. तुम्हाला जर इथे मुरमुरे घ्यायचे नसतील तर तुम्ही याच ठिकाणी पोहे सुद्धा घेऊ शकता, नाहीतर तांदळाचं पीठ सुद्धा असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे सर्व मी मस्त असं दोन मिनिटं हलकसं फक्त परतवून घेणार आहे. इथे मी आता हे सर्व एका डिशमध्ये थंड करायला ठेवून देणार आहे बाजूला. थंड झालं की हे आपल्याला छान असं मिक्सरला दळून घ्यायचं आहे. इथे माझा आता डाळवं आणि मुरमुरे मस्त असे थंड झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त अशी जाडसर मी याची पावडर करून घेणार आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद करत मस्त असं याची पावडर बनवून तयार करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी पावडर बनवून तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आता आपले वाटाणे सुद्धा छान असे थंड झालेले आहे. लगेचच मी त्याच भांड्यामध्ये घालून हे वाटाणे मस्त असे जाडसर मी याचं वाटण तयार करून घेणार आहे. वाटण इथे आपल्याला हलकसं जाडसरच ठेवायचं आहे. यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही इथे मी छान असं वाटण करून घेतलेलं आहे. इतपत मी इथे जाडसर वाटण ठेवलेलं आहे, हलकसं जाडसर ठेवलेलं आहे. त्यानंतर हे सर्व मी आता एका भांड्या पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्ये आता आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता सर्वात आधी अर्धी वाटी किसलेला गाजर घालून घेणार आहे आणि त्यानंतर दोन बटाटे मी इथे छान असे उकळून घेतलेले होते, मॅश करून घेतले, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी कांदापात घेतलेली आहे. यामधली मी थोडीशी कांदापात यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी मेथीची भाजी, पालकाची भाजी सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा छान लागते यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक चमचा भरून मी यामध्ये तीळ घालून घेतलेले आहे. तुम्ही याच ठिकाणी खसखस सुद्धा घालू शकता. मसाल्यांमध्ये मी यामध्ये सर्वात आधी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे आणि एक चमचा भरून जिरे घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक चमचा भरून मी यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर चाट मसाला घालून घ्यायचा आहे एक चमचा भरून. तुम्ही याच ठिकाणी आमसूल पावडर सुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर आपण जे मुरमुऱ्यांचं आणि डाळव्याचं जे पावडर बनवून तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी चार चमचे सध्या घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा आपल्याला याचा गोळा मळून तयार करून घ्यायचा आहे. छान असा हाताने मी इथे मळून घेणार आहे सर्व. बघू शकता तुम्ही इतपत मी इथे गोळा घट्ट तयार केलेला आहे आणि हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घेतल्यावर लगेचच याचे कटलेट बनवून तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीचे तुम्ही हव्या त्या आकाराचे इथे कटलेट बनवून तयार करून घेऊ शकता. इथे मी आता अशाच पद्धतीने सर्व कटलेट बनवून तयार करून घेणार आहे. काजूचे काप लावून घेणार आहे एक एक यावर, छान दिसतात.
इथे आता आपल्याला सर्वात आधी पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी थोडंसं लागते. तेल इथे आता आपलं छान असं गरम झालं की लगेचच त्यामध्ये कटलेट सोडून घ्यायचे आहे. हे कटलेट आपल्याला मस्त असे लो टू मीडियम गॅसवर रंग बदलेपर्यंत छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. कटलेट आपल्याला मीडियम गॅसवरच छान असे फ्राय करायचे आहे, म्हणजे मस्त असे खमंग बनून तयार होतात. एक बाजू माझी छान अशी भाजून झालेली आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण अशाच पद्धतीने हे कटलेट छान असे भाजून घेऊ. बघू शकता तुम्ही इथे माझी दुसरी बाजू सुद्धा छान अशी मस्त अशी भाजून तयार झालेली आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊ. कटलेट सोबत मस्त अशी पुदिन्याची चटणी बनवून तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी फुटाण्याचे डाळवं घेतलेले आहे, पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरच्या तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी मी इथे फुटाण्याचे डाळवं घालून घेणार आहे आणि त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मूठभर कोथिंबीर घेतली आहे आणि मूठभरच पुदिना घेतलेला आहे. सर्व हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरच्या कट करून मी यामध्ये घालून घेणार आहे. अगदी थोडीशी साखर घालून घ्यायची आहे आणि त्याचसोबत थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अर्ध्या लिंबाचा मी इथे रस घालून घेणार आहे आणि एक छोटी वाटी भरून पाणी घालून घ्यायचं आहे. याच ठिकाणी तुम्ही लिंबाचा रस नाही घालायचा असेल तर दही घालू शकता. मस्त अशी आपल्याला मिक्सरला ही चटणी वाटून तयार करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही इथे मस्त अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. रंग सुद्धा किती छान आलेला आहे, हिरवागार मस्त असा रंग आलेला आहे आपल्या चटणीचा.
इथे आता आपली पुदिन्याची चटणी आणि मस्त असे कटलेट बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.